नमस्कार, Shubhada Vidyalay यूट्यूब चॅनलमध्ये आपले शिंदे मॅडम आपलं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करत आहे. आज आपण इयत्ता नववीच्या वर्गाचा इंग्लिश विषयाचा तास घेणार आहोत आणि या तासाला आपण इंग्लिशची सेकंड युनिट टेस्टची प्रश्नपत्रिका सन दोन हजार चोवीस पंचवीसची उत्तरासहित आपण सोडवणार आहोत. ही प्रश्नपत्रिका सोडवण्यासाठी आपल्याला एक तासाचा वेळ हा दिला जाणार आहे. एकूण वीस गुणांची आपली ही प्रश्नपत्रिका असणार आहे. यासाठी आपल्या पाठ्यपुस्तकातला युनिट थर्ड आपल्याला अभ्यासाला विचारलं जाणार आहे, त्यावर आधारित ही प्रश्नपत्रिका तयार केलेली आहे. तत्पूर्वी मित्रांनो, आपण नवीन असाल, अजूनही चॅनलला आपण सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तर आपल्याला मिळेलच. त्याचबरोबर इतर विषयांच्या प्रश्नपत्रिका पाहण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली द्वितीय घटक चाचणीची प्रश्नपत प्लेलिस्ट अवश्य पहा. त्यात आपल्याला इतर वर्गांच्या इतर विषयाच्या प्रश्नपत्रिकाही अशाच पद्धतीने सोडवलेल्या सहज मिळतील. व्हिडिओ आपल्याला उपयोगी वाटला तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रांनासुद्धा शेअर करा. चाचणी परीक्षेसाठी आपल्याला आपल्या चॅनलच्या वतीने खूप खूप शुभेच्छा. क्वेश्चन नंबर वन बघा, इयत्ता नववी इंग्लिश सेकंड युनिट टेस्ट दोन हजार चोवीस पंचवीस. दहा गुणांसाठी आपल्याला एक पॅसेज दिलेला आहे. बघा, तो पॅसेज आपल्या पाठ्यपुस्तकातलाच आहे, तो आपण काळजीपूर्वक वाचायचा आहे आणि त्यानंतर त्यावर आधारित ज्या काही कृती विचारलेल्या आहेत पाच, ते आपल्याला सोडवायच्या आहेत. दहा गुणांसाठी हा एक पॅसेज आपल्याला या ठिकाणी दिलेला आहे मायकल या पाठावरचा. त्यानंतर पहिला प्रश्न बघा, question number one A, read the following passage carefully and complete the activities. Passage वाचल्यानंतर दिलेल्या ॲक्टिव्हिटी आपल्याला कंप्लीट करायच्या आहेत दहा गुणांसाठी. बघा, पहिली ॲक्टिव्हिटी, त्याच्यामध्ये आपल्याला ट्रू ऑर फॉल्स चार विधानं दिलेली आहेत आणि ती विधानं चूक आहेत की बरोबर आहेत ती पाठाच्या आधारे, पॅसेजच्या आधारे आपल्याला शोधायचं आहे आणि लिहायचं आहे. बघा, पहिलं विधान आहे फॉल्स, चुकीचं आहे. दुसरं विधान बरोबर आहे, ट्रू. तिसरं चुकीचं फॉल्स आणि चौथंसुद्धा चुकीचं आहे.
त्यासाठी आपल्याला पॅसेज व्यवस्थित वाचणं गरजेचं आहे. त्यानंतर दुसरी ॲक्टिव्हिटी त्याच पॅसेजवर आधारित. बघा ए टू एक प्रश्न दिलेला आहे, त्या प्रश्नाचं उत्तर आपल्याला पॅसेजच्या आधारे लिहायचं आहे. त्यानंतर ए थ्री बघा, या ठिकाणी उत्तरं पण दिलेली आहेत, ती आपण लक्षात ठेवा, वाचा. बुक बाइंडर सारखे शब्द आपल्याला या ठिकाणी शोधून लिहायचे. Notebook, time table, black paper, white board या पद्धतीने. त्यानंतर ए फोर बघा, चार शब्द लिहायचे, शेअर, वेअर, हेअर, there. त्यानंतर ए फाईव्ह, त्या प्रश्नाचं उत्तर या पद्धतीने लिहा. क्वेश्चन नंबर टू, एक पोएम आपल्याला या ठिकाणी दिलेली आहे आणि ती पोएम वाचल्यानंतर आपल्याला त्यावर आधारित दिलेले जे काही तीन ॲक्टिव्हिटीज आहेत त्या कंप्लीट करायच्या आहेत. बघा ती पोएम, त्यानंतर त्यावर आधारित तिन्ही ॲक्टिव्हिटी. पाच गुणांसाठी ही पोएम आपल्याला विचारलेली आहे. बघा पहिला प्रश्न, त्याचं उत्तर, दुसरा प्रश्न, तिसरा प्रश्न. तिसऱ्या प्रश्नामध्ये आपल्याला रॅमिंग वर्ड लिहायचे आहेत. Light, night, call, all, drive, live, grow, love.
त्यानंतर क्वेश्चन नंबर थ्री पाच गुणांसाठी. बघा, एक कृती दिलेली आहे मध्ये, चार चौकटी दिल्या आहेत रिकाम्या, त्या ठिकाणी अचूक शब्द आपल्याला टाकायचे आहेत. त्यानंतर बी भाग, इमॅजिन, एज्युकेशन, त्यांची उत्तरं या पद्धतीने लिहा. त्यानंतर the person या प्रश्नाचं उत्तर लिहायचं आहे सीमध्ये या पद्धतीने. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता नववीची इंग्लिश विषयाची सेकंड युनिट टेस्टची क्वेश्चन पेपर आपण उत्तरासहित सोडवलेली. ही क्वेश्चन पेपर आपल्याला दोन हजार चोवीस पंचवीस याच शैक्षणिक वर्षामध्ये जानेवारी महिन्यामध्ये आपली जी काही परीक्षा होणार आहे द्वितीय घटक चाचणी, त्या परीक्षेसाठी नक्कीच उपयोगी ठरणार आहे. अशीच प्रश्नपत्रिका आपली असणार आहे. त्यासाठी मित्रांनो व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रांना शेअर करा आणि आपण अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. सेकंड टर्मच्या ज्या काही वार्षिक परीक्षा आहे तिच्यासुद्धा प्रश्नपत्रिका आपल्याला अशाच पद्धतीने मिळत राहतील. Thank you for watching. Please subscribe. यानंतर आपल्याला कोणत्या विषयाची प्रश्नपत्रिका हवी ती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या प्लेलिस्टमध्ये पहा किंवा कमेंट करून विचारा, आपल्याला त्या विषयाची लिंकही पाठवण्यात येईल. Thank you.